एका बाजूला सुसंस्कृत महानगरातील प्रगल्भ विचारसरणीचा वावर आणि दुसऱ्या बाजूला पारंपरिक गावाकडील सोज्वळ संस्कारांचा पगडा. माझा पती निखिल बाळासाठी उत्सुक होता, पण डॉक्टरच्या केबिनमधील अंधाऱ्या पडद्यामागे लपलेलं कटू सत्य माझ्यासाठी अकल्पनीय होतं. हा उपचार होता की माझ्या विवशतेचा गैरफायदा? मी मातृत्वाला मुकत असल्याने मी आणि माझे पती निखिल मुंबईतील एका विख्यात वंध्यत्व तज्ज्ञांकडे गेलो होतो. डॉक्टरांचं चिकित्सालय स्वच्छ आणि सुटसुटीत होतं, पण वातावरणात एक अव्यक्त दडपण जाणवत होतं. आत प्रवेश करताच त्यांनी निखिलला बाहेर प्रतीक्षा कक्षात बसायला सांगितलं. त्या क्षणी मला थोडा धीराचा श्वास वाटला, पण पुढच्याच पळी डॉक्टरांनी दाराची कडी लावली आणि प्रकाशाचे बटण बंद केलं. केबिनमध्ये घट्ट अंधार पसरला. फक्त टेबलावरचा एक मंद दिवा उजळून राहिला. मी आई होऊ शकत नव्हते म्हणून डॉक्टर माझी तपासणी करायला लागले. निदान सुरू असतानाच त्यांनी हळू आवाजात माझ्याशी संवाद साधायला सुरुवात केली. त्यांचा आवाज शांत, पण माझ्या अंतर्मनाला अस्वस्थ करणारा होता. प्रत्येक प्रश्नासोबत माझ्या छातीतील धडधड उत्साहाने वाढत होती. बाहेर प्रतीक्षा कक्षात निखिल शांतपणे बसला होता. मी केबिनमध्ये येण्याआधी त्याच्याकडे एकदा पाहिलं होतं. त्याचे डोळे माझ्यावर खिळलेले, विस्तारलेले. त्या नजरेत काळजी, आशा आणि थोडा गोंधळ सगळं काही एकवटलेलं दिसत होतं. मी त्याच्याकडे पाहिलं आणि मग दृष्टी दुसरीकडे वळवली. माझं मन मात्र विचलित होतं. मला तिथे खूप भीती वाटत होती. मला सतत एकाच कल्पनेचा भडका उडत होता. पुरुष डॉक्टर माझा उपचार कसा करणार? मी कसं त्याच्याशी बोलायचं? त्याचे प्रश्न कसे ऐकायचे आणि त्यांची उत्तरं कशी द्यायची? माझं मस्तक विभ्रमात, हृदय धडधडत होतं आणि शरीरात एक शीतल थरथरणारं कंपन होतं. त्या क्षणी मला जाणवलं की महानगर कितीही सुसंस्कृत असलं तरी स्त्रीच्या मनातल्या शंका आणि भीती अजूनही अत्यंत खोलवर रुजलेल्या आहेत. मी निखिलला आधीच सांगितलं होतं की माझा उपचार एखाद्या स्त्री रोगतज्ज्ञांकडूनच करून घ्यायचा आहे. माझ्या मनात ठाम भीती होती, कारण माझ्या परंपरेनुसार पुरुष डॉक्टरांकडून असा उपचार करून घेणे उचित वाटत नव्हतं. पण निखिलने हसून माझा हात धरला आणि म्हणाला, "सायली, मी ऐकलंय या डॉक्टरांच्या हातात किमया आहे. त्यांनी ज्यांच्यावर उपचार केले त्यांना सगळ्यांना सकारात्मक फळ मिळालंय. आपण दुरून प्रवास करून आलो आहोत, आता माघार कशाला घ्यायची?" तरीही माझं मन जड झालेलं, खिन्न आणि अस्वस्थ होतं. अंगावर एक अनाहूत सावली दाटून आली होती. तेवढ्यात एकाएकी एक परिचारिका केबिनमध्ये आली. तिच्या हातात नोंदवही होतं. तिने मोठ्याने हाक मारली, "इथे सायली कोण आहे?" निखिल लगेच म्हणाला, "ही माझी पत्नी सायली." मी निखिलचा हात घट्ट पकडला आणि त्याच्यासोबत उभी राहिले, जणू त्याचा हातच माझा आधारस्तंभ होता. पण परिचारिका थंड आवाजात म्हणाली, "तुम्ही इथेच विश्रांती घ्या. डॉक्टरांनी फक्त रुग्णालाच आत बोलवलं आहे. दुसऱ्या कोणाला आत जाण्याची परवानगी नाही."
हे ऐकताच माझ्या पायाखालची जमीनच हादरली. माझ्या मनात एकच विचार सुरू झाला, मी निखिलशिवाय आत कशी जाणार? मला वाटलं होतं निखिल माझ्यासोबत असता तर मला आधार मिळाला असता, पण त्याने माझा हात अलगद सोडला आणि शांत आवाजात समजावलं, सायली, घाबरू नकोस, आत जा. डॉक्टर जे विचारतील त्याचं सत्य उत्तर दे, सगळं ठीक होईल. मी मान हलवली, पण माझ्या डोळ्यात भयभीत भाव दाटून आले होते. माझ्या मनात एकच प्रश्न सतत घुमत होता. मी एका स्त्री डॉक्टरशी मनमोकळा संवाद साधू शकले असते, पण एका पुरुष डॉक्टरशी कसं बोलणार? माझं मन, माझ्या शंका आणि माझं शरीर त्याच्यासमोर कसं मांडणार? प्रसूती कक्षात स्त्रियांच्या उपचारासाठी पुरुष डॉक्टर असणं कितपत योग्य? मोठ्या महानगरांमध्ये लोकांना ते अयोग्य वाटत नाही, पण मी एका छोट्या खेडेगावात मालवणमध्ये लहानाची मोठी झाले होते. गावाकडील संस्कारांनी माझ्या मनावर गहन छाप सोडली होती. लग्नानंतर निखिलसोबत मुंबईत राहायला आले होते, पण आतल्या आत मी अजूनही गावातील चालीरीती, विचार आणि लाजलज्जेच्या बंधनात अडकलेलीच होते. मी परिचारिकेसोबत डॉक्टरांच्या केबिनपर्यंत गेले. आत पाय टाकताच माझ्या डोळ्यांसमोर आलेलं दृश्य पाहून मी थोडी विस्मयचकित झाले. निखिलने सांगितलं होतं की हा डॉक्टर वृद्ध, अनुभवी आहे आणि त्याच्या उपचारांनी सगळ्यांना लाभ मिळालाय. मला वाटलं होतं धवल केसांचा, शांत चेहऱ्याचा एका प्रौढ माणूस भेटेल, पण नाही. माझ्यासमोर उभा होता एक तरुण, सुंदर आणि रुबाबदार डॉक्टर. तो निखिलच्याच वयाचा वाटत होता, किंबहुना थोडा अधिक आकर्षक आणि आत्मविश्वासू. त्याच्या नजरेत एक विलक्षण तीक्ष्णता होती, ज्यामुळे माझं मन अधिकच घाबरलं. त्याने माझ्याकडे सरळ बघितलं आणि खुर्चीकडे इशारा करत म्हणाला, बसून घ्या. मी थरथरत समोरच्या खुर्चीवर बसले. माझ्या हातात कंप सुरू झाला होता. मग त्याने परिचारिकेकडे वळून शांत पण ठाम आवाजात म्हणाला, मला रुग्णाची तपासणी करायची आहे, तुम्ही बाहेर जा. परिचारिका वळून जायला लागली तेवढ्यात त्यांनी मागे एक शब्द उच्चारला, दरवाजा बंद करा. ते शब्द ऐकताच माझ्या छातीत धडधड सुरू झाली. माझा श्वासच रोखला गेला. परिचारिकेने दरवाजा बंद केला आणि शांतपणे बाहेर निघून गेली. आता मी आणि तो डॉक्टर, फक्त आम्ही दोघंच त्या अंधाऱ्या केबिनमध्ये उरलो होतो. डॉक्टरांनी मला पायापासून शिखरापर्यंत निरखून पाहिलं. त्यांच्या दृष्टीची तीक्ष्णता विलक्षण होती, जणू माझ्या शरीराच्या प्रत्येक कोणाकोठ्यात भेदून आत शिरत होती. मग त्यांनी काही प्रश्न विचारायला सुरुवात केली. तुमच्या विवाहाला किती वर्ष झाली? त्यांचा आवाज जड होता, पण खोलीतल्या शांततेत तो अधिकच तीव्र वाटत होता. मी हळुवारपणे म्हणाले, 5 वर्ष झाली. थोडंसं मान हलवून पुढचा प्रश्न विचारत म्हणाले, पतीशी संबंध ठेवताना तुम्ही आनंदी असता का? त्या प्रश्नाने माझ्या अंगातलं रक्तच गोठलं. मला काय उत्तर द्यावं हेच कळेना. लाजेने मी डोळे खाली घातले, ओठ थरथरले आणि हातांची बोटं घट्ट एकमेकात गुंथून धरली. प्रत्येक प्रश्नाने माझं मन अस्वस्थेच्या खाईत जात होतं.
ते पुन्हा विचारले, मातृत्वासाठी तुम्ही कधीपासून औषधं घेत आहात? मी मंद आवाजात उत्तर दिलं, मागच्या 2 वर्षांपासून. याआधी तुम्ही मातृत्वाच्या मार्गावर होत्यात का? त्यांनी पुढचा प्रश्न टाकला. मी अतिशय हळू आवाजात म्हणाले, विवाहानंतर 1 वर्षानंतर मी मातृत्वाच्या मार्गावर होते, पण ते बाळ मी जगात आणू शकले नाही. इथे मी अर्धवट सत्य सांगितलं. खरं तर माझ्या मनाच्या अति खोल कप्प्यात दडलेलं सत्य अजूनही मला जाळत होतं. माझं बाळ जन्माला येण्याआधीच संपलं होतं. हे सत्य मी त्यांच्यापासून लपवलं, कारण ते सांगायची हिंमत माझ्यात नव्हती. माझं बोलणं ऐकून डॉक्टर शांतपणे म्हणाले, ठीक आहे. थोड्या वेळाने त्यांनी खुर्चीवरून उठून माझ्याकडे पाहिलं आणि ठाम आवाजात म्हणाले, तुम्ही समोरच्या शय्येवर झोपा, मला तुम्हाला तपासायचं आहे. हे ऐकून मला तीव्र ठक्काच बसला. अंगावर काटा आला. माझ्या कानात शब्द घुमत राहिले, झोपा, तपासायचं आहे. मी अचानक आवाज उंचवत म्हणाले, मी तुमच्याकडून निदान करून घेणार नाही. हे ऐकून डॉक्टर थोड्या वेळ माझ्याकडे एकटक पाहत राहिले. त्यांच्या डोळ्यात उपहास होता. मग ते मंद हसले आणि म्हणाले, का? काय झालं? तुम्हाला माहिती नाही का की तुम्ही एका पुरुष डॉक्टरकडून उपचार करून घ्यायला आला आहात? त्यांचा सूर आता कठोर झाला होता. मला वाटलं ते माझ्यावर संतापले आहेत. मी थरथरत म्हणाले, तुम्ही इथे एखादी स्त्री डॉक्टर ठेवायला हवी होती. ते उंचावलेल्या आवाजात प्रत्युत्तरले, आता तुम्ही मला शिकवणार का की मला माझ्या रुग्णाला कसं बघायचं? इथे येणाऱ्या प्रत्येक स्त्रीचं मी निदान करतो. त्यापैकी कोणालाच काही त्रास झाला नाही. जर तुम्हाला त्रास होत असेल तर तुम्ही इथे यायलाच नको होते. तुम्ही माझ्या बहुमोल वेळ वाया घालवत आहात. हे बोलून त्यांनी टेबलावरची घंटा जोरात वाजवली. टिंग टिंग. परिचारिका धावत आत आली. डॉक्टर तिच्याकडे वळून थंड आवाजात म्हणाले, यांच्या पतीला आत पाठवा. काही वेळात निखिल परिचारिकेसोबत आत आला. त्याच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह होते, पण डोळ्यात क्रोधाची झलकही होती. डॉक्टरांनी त्याला समोरच्या खुर्चीवर बसायला सांगितलं आणि स्पष्टपणे म्हणाले, तुमची पत्नी माझ्याशी अजिबात सहकार्य करत नाही. ती म्हणते की मला इथे स्त्री डॉक्टर हवी आहे. जर तुम्हाला माझ्याकडून उपचार नको होते तर माझा वेळ का वाया घालवला? हे ऐकून निखिलच्या डोळ्यात पेटलेल्या संतापाची ठिणगी अधिकच भडकली. त्याने काही क्षण माझ्याकडे एकटक पाहत राहिला, जणू माझ्या हट्टामुळे त्याची प्रतिष्ठा धुळीस मिळाली आहे. डॉक्टर पुन्हा म्हणाले, तुम्ही तिला घरी घेऊन जा. आधी तिचं मन तयार करा. जेव्हा ती स्वतःच्या इच्छेने तयार होईल तेव्हाच परत घेऊन या. निखिलने माझ्याकडे तीव्र टाकली. त्याच्या दृष्टीत अपेक्षेपेक्षा राग जास्त होता. मग त्याने हाताने मला उठायचा इशारा केला. मी शांतपणे उभी राहिले, दृष्टी खाली घातली आणि जड पावलांनी केबिनमधून बाहेर आले. माझ्या मनात फक्त एकाच प्रश्न घुमत राहिला, खराच हा उपचार होता की माझ्या असहाय्यतेचा गैरफायदा?
घरी येताना निखिल मला रस्त्यात मोठ्याने ओरडत होता. मागच्या 4 वर्षांपासून मी तुझ्या उपचारांवर खूप धन खर्च केलाय, तरी तू मातृत्वाला मुकलीस. प्रत्येक वेळी मला अपयश मिळालंय. या डॉक्टरांवर मला विश्वास आहे की यांच्या उपचाराने आपल्याला नक्की बाळ होईल. पण तुझे कसे वेगळेच तोरे चालू आहेत? तुझ्या मनात नेमकं काय आहे? जर तू असंच वागलीस तर मी तुला जास्त काळ सहन करणार नाही. तुला माझ्या आयुष्यातून कायमचा निघून जायला लावेन. मला माझ्या वंशाचा वारस हवाय. मला याच वर्षी माझा बाळ हवाय. त्याचा आवाज मोटारीच्या इंजिनाच्या घर्षणात मिसळून अधिकच तीव्र वाटत होता. मोटारीच्या आत हवा तणावपूर्ण झाली होती. निखिल असं बोलणं ऐकून माझ्या छातीतली घुसमट अचानक फुटून बाहेर पडली. मी त्याच्याकडे तीव्रतेने पाहिलं आणि थरथरणाऱ्या आवाजात म्हणाले, निखिल, लग्नाच्या काही महिन्यानंतर मी मातृत्वाला प्राप्त झाले होते, तेव्हा तू माझ्यावर एवढा अत्याचार का केला? तुझ्या हातांनी, तुझ्या क्रोधामुळेच माझा बाळ या जगात आला नाही. आता मला मातृत्वात अडचणी येत आहेत, ही तुझी चूक आहे, माझी नाही. आणि आता तू मला पुरुष डॉक्टरांकडून उपचार करायला सांगतो आहेस? माझ्या आवाजात घुसमट, संताप आणि वर्षानुवर्ष साचलेला आक्रोश होता. मी आता पूर्णपणे खचले होते. मी स्पष्टपणे सांगितलं, मी कुठल्याही पुरुष डॉक्टरांकडून उपचार करून घेणार नाही. हे ऐकून निखिलच्या डोळ्यात पेटलेल्या संतापाची ठिणगी अधिकच भडकली. त्याने मोटारीचा वेग खूप वाढवला. इंजिनचा आवाज गर्जनेसारखा वाढत होता. मला आधीच भयभीत वाटत होतं. स्टेअरिंगवर घट्ट पकडलेले त्याचे हात, चेहऱ्यावर ताणलेल्या रक्तवाहिन्या, ओठांवरची चिडचिड.
सगळं मला दिसत होतं. मला माहीत होतं निखिल रागात असं करतो. तो गाडी जितक्या वेगात चालवतो तितकाच माझ्या आतला धडधडणारा भीतीचा ठोका वाढत होता. मी शांत बसले. खिडकीतून बाहेर पाहायला लागले. रस्त्याच्या कडेला झाडं वेगाने सरकू लागली. विजेचे खांब अस्पष्ट दिसू लागले. जर मी त्याला गाडी मंद चालवायला सांगितलं असतं तर त्याने आणखी वेग वाढवला असता. मी त्याला ओळखत होते. या 5 वर्षात मी त्याला चांगलंच समजून घेतलं होतं. मी एखाद्या गोष्टीला नकार दिला तर त्याला खूप संताप यायचा. क्रोधामध्ये तो वेड्यासारखा पिसाट व्हायचा. त्याला समोर काहीच दिसायचं नाही. त्याचा संताप सहन करणं माझी विवशता होती. माझ्या मनात भीती, संताप आणि एक गहन असहाय्यता साचून बसली होती. माझ्या डोळ्यांच्या कडांवर पाणी होतं, पण मी ते पुसले नाही. मी शांतपणे बाहेरच्या अंधाराकडे पाहत राहिले. त्या रस्त्याच्या दोन्ही बाजूंना जणू माझं जीवनच धावत होतं, कुठेतरी वेगात, कुठेतरी अनियंत्रित. माझ्या माहेराची आर्थिक खूप हलाखीची होती. मी माझ्या मातापित्यांची ज्येष्ठ मुलगी होते. घरात लाड तेव्हाच असतात जेव्हा परिस्थिती सुधारलेली असते, पण माझ्या आयुष्यात लाड हा शब्द परका होता. लहानपणापासूनच मी दारिद्र्याचा चटका सोसत आले होते.
मी अगदी लहान असताना माझ्या वडिलांचा भीषण अपघात झाला. त्या अपघातानंतर ते अपंग झाले. त्यांच्या डोळ्यातले स्वप्न एकदम विझल्यासारखं झालं. त्यांना पाहून आईने डोळ्यांतलं पाणी पुसलं आणि स्वतःला सशक्त केलं. ती रोज दुसऱ्यांच्या घरात स्वच्छता करायला, कपडे धुवायला जायची. तिला दिवसभर काम करूनही हातात फारसं काही मिळायचं नाही. आईच्या हाडाला हाड लागत नव्हतं, पण ती कधी हरली नाही. वडिलांच्या अपंगत्वाने जरी घराचं भविष्य उद्ध्वस्त झालं होतं, तरी ती माझ्यासाठी आशेचा प्रकाश होती. आईच्या हातांच्या शिरा सुजल्या होत्या, पण तिच्या नजरेत अजूनही माझ्यासाठी एक आशा दिसायची. वडील मात्र आतल्या आत खूप रडायचे. त्यांच्या डोळ्यांतील पुरुषी शक्ती संपल्यासारखी झाली होती. जगण्याची त्यांची इच्छाशक्ती संपली होती. मी फक्त 16 वर्षांची होते तेव्हा वडिलांनी कायमचं आम्हाला सोडलं. त्या दिवशी आमचं घर आणखी रिकामं झालं. आता कमावणारा एकमेव आधार म्हणजे आईच होती. ती आधीपासूनच काम करत होती, पण वडिलांच्या जाण्यानंतर ती आणखी खचून पडली. तरीही ती रोज सकाळी उठून कामावर निघायची. माझं शिक्षणही पूर्ण झालं नव्हतं. खरं सांगायचं तर मला शिकण्यात अजिबात रुची नव्हती. माझं मन पुस्तकात नव्हे तर इतर गोष्टीं भिरभिरायचं. पण आईला मात्र एकच स्वप्न होतं, माझी मुलगी शिकून स्वतःच्या पायावर उभी राहावी. ती नेहमी म्हणायची, शिक्षणाशिवाय आयुष्यात काही नाही सायली. माझं आयुष्य कष्टात संपलं, पण मला तुला सुखात बघायचं आहे. शिकलीस तर स्वतःच्या मर्जीने आयुष्य जगशील. पण माझ्या हातात पुस्तक असलं तरी मन मात्र रस्त्यावर मैत्रिणींसोबतच्या भटकण्यात अडकलं होतं. आई कामावर गेली की मी मैत्रिणींसोबत बाहेर फिरायला जायचे. तिच्या दृष्टीतून हे सगळं सुटलं नव्हतं, पण ती काही बोलली नाही. तिला माहीत होतं, तिच्या बोलण्याने माझं मन अजून दुरावेल. दरम्यान माझा विवाहाचा वय झालं होतं. आईच्या एका मैत्रिणीचा मुलगा निखिल मुंबईत राहायचा. तो नोकरी करायचा. घर व्यवस्थित होतं. ती जेव्हा गावात आली तेव्हा तिने निखिलसाठी माझा हात मागितला. आईने सुरुवातीला हात जोडून सांगितलं, माझ्याकडे देण्यासाठी काहीच नाही, ना हुंडा ना दागिने, मी गरीब स्त्री आहे. पण निखिलच्या घरच्यांना माझी साधेपणा आणि स्वभाव आवडला होता. त्यांना वाटलं, या मुलीला घेऊन गेलं तर त्यांच्या मुलाचं आयुष्य नीट होईल. आईला थोडं हलकं वाटलं. तिच्या आजारपणामुळे ती दिवसेंदिवस थकून जात होती. तिला वाटलं, किमान सायली तरी सुखात राहो. मी नसले तरी तिचं कोणीतरी असेल. आणि म्हणूनच आईने मला निखिलच्या हाती सोपवलं. माझं लग्न झालं, पण माझ्या मनात अजूनही आईचे कष्टांचे, तिच्या डोळ्यातल्या अव्यक्त अश्रूंचं चित्र होतं. लग्नाच्या वर्षभरातच आईने मला कायमची सोडून दिलं. माझं माहेरच संपलं. आईचा हात सुटला आणि आता मी एका नव्या घरात, नव्या आयुष्यात एकाकी उभी राहिले.
मी माझ्या विचारातून दचकून जागी झाले, कारण गाडी घरासमोर जोरदार ब्रेक लावून थांबली. माझं डोकं पुढे आपटलं आणि माझ्या छातीत धडधड वाढली. मी उतरण्याआधीच निखिल खाली उतरला आणि गाडीचा दरवाजा जोरात आपटला. त्या आवाजाने माझ्या अंगावर काटा आला. घराचं कुलूप उघडताना त्याच्या डोळ्यातला राग अजूनही धगधगत होता. मला समजलं, आज माझी काही खैर नाही. निखिल नेहमीच मला मानसिक विकृतीचा वाटायचा. लग्नानंतर माझ्या आयुष्यात आनंद, सुख असं काहीच उरलं नव्हतं. तो केव्हा कोणत्या गोष्टीवर भडकून माझं जीवन नरक करेल हे मला कधीच कळायचं नाही. मी घरात प्रवेश करताच त्याने माझा हात जोरात पकडला. त्याची पकड इतकी मजबूत होती की माझ्या मनगटात तीव्र वेदना उठल्या. त्याने मला फरफटत खोलीत नेलं आणि जोरात शय्येवर ढकललं. माझं शरीर थरथरलं. तो संतापलेल्या आवाजात म्हणाला, तुझं तोंड जरा जास्त चालायला लागलंय. तुला माहितीये मला जास्त वादाविवाद अजिबात आवडत नाही. आज तुला क्षमा करतोय, पण इथून पुढे नीट वाग. उद्या मी तुला पुन्हा त्या डॉक्टरांकडे घेऊन जाणार आहे आणि तू शांतपणे उपचार करून घेशील, नाहीतर. तो वाक्य अपूर्ण ठेवून माझ्याकडे पाहत राहिला. त्याच्या नजरेत धमकी होती. मला माहीत होतं मी नकार दिला असता तर त्याचे हात माझ्या गालावर आपटलेच असते. म्हणून मी शांत बसले. डोळ्यातील पाणी लपवून घेतलं. दुसऱ्या दिवशी सकाळी निखिलने मला पुन्हा त्या वंध्यत्व तज्ज्ञांकडे नेलं. माझं मन अजूनही मागच्या रात्रीसारखंच थरथरत होतं. मी केबिनमध्ये गेले तर डॉक्टर माझ्याकडे हसत होते. त्या हसण्यात करुणा नव्हती, तर काहीतरी विलक्षण होतं. ते म्हणाले, जा शय्येवर झोप. यावेळी मी काही बोलले नाही. माझ्या शरीरात विरोध करण्याची शक्तीच उरली नव्हती. मी गप्पच शय्येवर झोपले. तेवढ्यात डॉक्टरांनी केबिनमधली लाईट बंद केली. अचानक अंधार पसरला. मला तीव्र धक्का झाला. माझ्या डोक्यात विचारांचं वादळ सुरू झालं की हा कसला निदान आहे? लाईट बंद करून डॉक्टर माझ्यासोबत काय करणार आहेत? मी घाबरून आवाज काढला, तुम्ही लाईट का बंद केली? त्यावर डॉक्टर शांत आवाजात म्हणाले, माझी उपचार पद्धतीच तशी आहे. असं म्हणत ते हळूहळू माझ्याजवळ आले. खोलीत खिडकीतून थोडासा प्रकाश येत होता, ज्यात त्यांचा चेहरा अस्पष्ट चमकत होता. माझं काळीज जोरात धडधडत होतं. माझा श्वास अनियमित झाला. मी बोटांनी चादरीला घट्ट पकडलं, जणू तेवढाच माझं संरक्षण होतं. ते माझ्याजवळ आले. माझं मन आता भूतकाळात गेलं. माझं लग्न झालं तेव्हा सासरामध्ये फक्त निखिल आणि माझी सासूबाई शारदाबाई होत्या. सासरे खूप आधीच निधन पावले होते. शारदाबाई खूप प्रेमळ होत्या. त्या मला मुलीसारखं सांभाळायचा. पण निखिलचं वर्तन मात्र दोन टोकाचं होतं. कधी तो गोड बोलायचा तर कधी वादळासारखा उफाळायचा.
त्याचा स्वभाव मला अजिबात समजायचा नाही. कधी मोठी चूक माफ करायचा तर शिल्लक गोष्टीवरून भडकायचा. शारदाबाई माझी बाजू घ्यायच्या आणि निखिलला समजावायच्या. त्या म्हणायच्या, निखिल, तू सतत या बिचाऱ्याच्या मागे का लागतोस? ती तुझ्यासमोर नजर वर करूनही बोलत नाही. तुझ्या वागण्यात सुधारणा कर. पण निखिलच्या कानावर कधी पडायचं नाही. लग्नाच्या पहिल्या काही महिन्यातच मी त्याच्या वागण्याला कंटाळले होते. मी त्याच्या मनाप्रमाणे वागायचा प्रयत्न करायचे, पण जराशी चूक झाली की तो रागात माझ्यावर हात उचलायचा. माझं शरीर नव्हे तर मन थकायला लागलं होतं. जेव्हा मी पहिल्यांदा मातृत्वाला प्राप्त झाले तेव्हा माझ्या डोळ्यात नवीन स्वप्न होती. त्या दिवसांमध्ये माझी प्रकृती नीट नव्हती. शारदाबाईंनी मला जवळच्या आरोग्य केंद्रात नेलं. डॉक्टरांनी तपासले आणि सांगितलं, मी मातृत्वाला प्राप्त झाले आहे. ही बातमी ऐकून माझं हृदय आनंदाने भरलं होतं. मला वाटलं निखिल सुधरेल, माझी काळजी घेईल, माझ्यासाठी काहीतरी बदलून जाईल. पण तो माझा गैरसमज होता. शारदाबाईंनी ही बातमी निखिलला सांगितली. तो शांत झाला. त्याचे डोळे क्रोधाने लाल झाले होते. तो राग गिळत असल्यासारखा वाटत होता. एवढी आनंदाची बातमी ऐकून त्याला राग का आला मला समजलं नाही. रात्री मी खोलीत गेले तर निखिल सिगारेट ओढत होता. खोलीत धूर पसरला होता. मला पाहताच तो म्हणाला, आपल्या लग्नाला अजून काही महिने झाले आहेत. मला आत्ता बाळ नको आहे. तू गावाकडची अडाणी स्त्री आहेस. आयुष्य आनंदाने जगायला शिक. मला लगेच मुलाची जबाबदारी नको आहे. मी विस्मयचकित झाले. हा देवाचा आशीर्वाद आहे. माझ्या इच्छेने काही झालं नाही, मी म्हणाले. तो थंड नजरेने म्हणाला, माझं बाळ मला जेव्हा हवंय तेव्हा येईल. यात देवाची काही मर्जी चालणार नाही. असं म्हणत त्याने लाईट बंद केली. संपूर्ण खोली अंधारात बुडाली. मी सारी रात्र विचारांत गुंतून राहिले. डोळ्यात पाणी आलं पण आवाज गिळून टाकला. त्या दिवसापासून माझ्या मनात काहीतरी तुटायला लागलं होतं. सकाळी निखिल उठायच्या आधी मी हळूच खोलीतून बाहेर आले आणि थरथरत्या आवाजात शारदाबाईंना सगळं सांगितलं. ते ऐकून त्यांच्या डोळ्यात पाणी आलं. त्यांनी माझ्या खांद्यावर हात ठेवला आणि म्हणाल्या, माझी कन्या, तू चिंता करू नकोस. जोपर्यंत मी आहे तोपर्यंत तुला कोणी हात लावू शकत नाही. इतक्यात निखिल बाहेर आला. त्याचा चेहरा अजूनही क्रोधाने लाल झाला होता. तो रुक्ष आवाजात म्हणाला, सायली, उठ, आरोग्य केंद्रात जायचं आहे. शारदाबाई त्याच्यासमोर स्थिर राहिल्या. निखिल, सायली कुठेही जाणार नाही, ठामपणे ते म्हणाल्या. खबरदार असा विचार पुन्हा मनात आणलास तर. निखिलने माझ्याकडे विषासारख्या नजरेने पाहिलं आणि काहीही न बोलता बाहेर निघून गेला. 4 दिवस तो घरी आलाच नाही. मी भोरभोरण लागले. मनात काळजी, भीती आणि अपराध भावनेने यांचं वादळ उसळत होतं. शारदाबाई शांत होऊच शकत नव्हत्या. त्या सतत देवपुढ्यात प्रार्थना करत होत्या. 4 दिवसांनी निखिल घरी आला. त्याचे डोळे क्रोधाने लाल झाले होते. तो जणू मद्यप्राशन करून आला होता. मी त्याच्यासाठी भोजनाचं ताट वाढलं. त्याने एकाच झटक्यात ताट जमिनीवर फेकलं. ताट फुटलं, भात आणि आमटी सगळं फरशीवर पडलं. तो दात ओठ खात म्हणाला, माझ्या डोळ्यासमोरून निघून जा.
शारदाबाईंनी माझ्याकडे पाहून हलक्या आवाजात म्हणाल्या, जा, खोलीत जा. मी काही न बोलता खोलीत जाऊन दरवाजा लावला. तिथेच मी जोरजोरात रडत होते. बाहेर शारदाबाई त्याला समजावत होत्या, पण तो शांत बसून फक्त अंगारासारखी नजर माझ्यावर ठेवून होता. मला माहीत होतं त्याच्या मनात काय चाललंय. माझं बाळ त्याला नको आहे, माझं जीवन नको आहे.
त्या क्षणी मी निश्चित केलं, निखिल जे सांगेल ते करायचं. जर मला त्याच्यासोबत आयुष्य काढायचं असेल तर भांडण करून चालणार नाही. रात्र झाली. निखिल खोलीत आला. मी काही बोलणार त्याआधी त्याने मला जोरात जमिनीवर ढकललं. मी पोटावर हात ठेवून पडले. तो वेड्यासारखा पिसाळ झाला होता. त्याच्या बुटांचे ठेसे माझ्या पोटावर बसायला लागले. मी जोरात ओरडायला लागले, निखिल, निखिल थांब. तो मात्र म्हणत होता, मी सोप्या पद्धतीने यापासून बाहेर पडायचा प्रयत्न करत होतो, पण तू अडून बसलीस. माझा आवाज ऐकून शारदाबाई दरवाजा वाजवत होत्या. त्यांच्या डोळ्यातून पाणी अश्रुधारेसारखं वाहत होतं. निखिल, दार उघड, देवासाठी थांब. त्या रडत होत्या, पण त्याने दार उघडलं नाही. त्याने मला एवढं मारलं की मी बेशुद्ध पडले. माझ्या पोटातलं बाळ निर्दयीपणे संपलं. शारदाबाई रडत निखिलला म्हणाल्या, तिला आरोग्य केंद्रात घेऊन चल, नाहीतर ती जगणार नाही. पण निखिल जागेवरून हललाच नाही. त्याचा चेहरा दगडासारखा झाला होता. शारदाबाईंनी थरथरत्या हाताने दूरध्वनी उचलला, रुग्णवाहिका बोलावली आणि मला स्वतःच्या मुलीसारखी कवेत आरोग्य केंद्रात नेलं. 3-4 दिवस मी तिथे मृतवत अवस्थेत पडले होते. जिवंत राहिले, पण माझं बाळ गमावलं होतं. 3-4 दिवसांनी मी घरी परत आले. निखिल माझ्याकडे पाहायलाही तयार नव्हता. मीही त्याच्याशी संवाद बंद केलं. त्याने जे केलं त्यानंतर मला त्याचं तोंडही बघायचं नव्हतं. माझ्या मनात एकच विचार घोळत होता. जर मी आईचं ऐकलं असतं, शिकले असते, तर आज हा दिवस बघावा लागला नसता. शिकले असते तर एखादी नोकरी करून स्वतःच्या पायावर उभी राहिले असते. पण आता मी लाचार होते. निखिलच्या एका आधारावर निर्वाह करत होते. पण शारदाबाई मात्र अजूनही माझी आईसारखी काळजी घ्यायच्या. पण त्या आता आजारी होत्या. त्यांचे खांदे कमकुवत झाले होते. एक दिवस निखिल स्वतःहून माझ्याशी संवाद साधायला आला. मला इच्छा नव्हती, पण नाईलाजाने मी बोलायला लागले. माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता. एकतर निखिलसोबतच आयुष्य काढायचं, नाहीतर माहेरी जायचं. पण माहेरी आता कोणीच नव्हतं. म्हणून मी काळजावर दगड ठेवून निखिलशी बोलायला लागले. जे गमावलं होतं ते मला परत मिळणार नव्हतं. निखिलने मला मातृत्वाला मुकण्यासाठी खूप औषधं दिली. मी त्या औषधांच्या सावलीत दिवस ढकलत होते. यातच एके दिवशी शारदाबाई मला सोडून गेल्या. त्यांचं जाणं म्हणजे माझ्या आयुष्यातला शेवटचा आधारस्तंभ कोसळणं होतं. आता मी एकाकी पडले. निखिलला कुणाचीही भीती नव्हती. तो आता रोज मला मारायचा, भांडी फेकायचा, घर उद्ध्वस्त करायचा. एक दिवस अचानक तो म्हणाला, मला बाळ हवंय.
हे ऐकून माझं मन तुटलं. माझी इच्छा, माझं मातृत्व सगळं मेली होती. माझ्या डोळ्यात पाणी आलं, पण आवाज गिळला. त्याने बाळ न होण्याची औषधं द्यायची बंद केली, तरीही मला दिवस गेले नाहीत. एक वर्ष निघून गेलं. मग निखिल मला एका स्त्रीरोगतज्ञांकडे घेऊन गेला. त्यांनी माझं निदान केलं, सगळ्या चाचण्या केल्या आणि शांतपणे म्हणाल्या, तुझ्या पहिल्या मातृत्वाच्या काळात काहीतरी अयोग्य घडलं होतं, त्यामुळे तू आता कधीच आई होऊ शकणार नाहीस. त्या वाक्याने माझं जीवनच थांबलं. माझ्या डोळ्यांसमोर अंधार दाटून आला. निखिलने माझ्यावर केलेल्या अत्याचारांमुळे देवाने हा आनंद माझ्यापासून हिरावून घेतला होता. आता मी फक्त श्वास घेणारी, पण आतून पूर्णपणे रिक्त झाली होते. नंतर मला हळूहळू समजायला लागलं निखिलला बाळ का हवं होतं. शारदाबाई त्यांची सगळी मालमत्ता निखिलच्या होणाऱ्या मुलाच्या नावावर करणार होत्या. जोपर्यंत निखिलला मुलगा होत नाही तोपर्यंत ती मालमत्ता शासनाच्या नियंत्रणात जमा राहणार होती. निखिलला फक्त थोडे धन खर्चायला मिळायचे, पण पूर्ण अधिकार नव्हता. त्याला खरोखर मुलांमध्ये रस नव्हता, त्याला फक्त ती मालमत्ता हवी होती. माझं गर्भस्थान, माझं आयुष्य त्याच्यासाठी फक्त एक साधन होतं. म्हणूनच त्याने मला त्या डॉक्टरांकडे घेऊन गेला होता. त्या अंधारलेल्या रुग्णालयात निर्जंतुक वासाने भरलेल्या खोलीत डॉक्टर माझ्या जवळ आले. त्यांच्या हातात इंजेक्शन होतं. फक्त थोडं इंजेक्शन आहे, बरं वाटेल, असं म्हणत त्यांनी माझ्या हातात इंजेक्शन दिलं. मी थरथरले, डोळ्यासमोर सगळं अस्पष्ट झालं आणि मी बेशुद्ध झाले. मला माहीत नाही मी किती वेळ तशीच होते. जेव्हा डोळे उघडले तेव्हा मी एका प्रायव्हेट बंद केबिनमध्ये होते. खिडकीला जाड पडदे लावलेले, माझ्या हाताला सलाईन लावलेलं. शरीरात काहीच शक्ती नव्हती आणि डोकं गरगरत होतं. संपूर्ण आयुष्य उघड्या डोळ्यांनी स्वप्नासारखं वाटत होतं. थोड्या वेळात डॉक्टर केबिनमध्ये आले. ते दूरध्वनीवर कुणाशी तरी बोलत होते. सगळं व्यवस्थित झालं आहे. तुमची पत्नी मातृत्वाला प्राप्त झाली आहे. हे ऐकून माझं डोकं गरगरायला लागलं. माझ्या मेंदूत वीज चमकली. मी इथे केव्हापासून आहे? किती दिवस बेशुद्ध होते? माझ्यासोबत काय झालं? मी बेशुद्ध असताना कशी मातृत्वाला प्राप्त झाले? माझ्या डोक्यात प्रश्नांचा गोंधळ सुरू झाला. हृदय जोरात धडधडायला लागलं. मी शुद्धीत आलेली पाहून डॉक्टर माझ्याकडे हसत म्हणाले, आता बरं वाटतंय ना? मी संतापाने घाबरून त्यांच्या डोळ्यात पाहिलं. तुम्ही कुणाविषयी बोलत होता? कोण मातृत्वाला प्राप्त आहे? ते हसले. तुझ्यावर उपचार करत होतो, तुझ्या पतीच्या परवानगीने. माझं हृदय खाली कोसळलं. मी किंचाळत म्हणाले, मी केव्हापासून बेशुद्ध आहे? माझ्यासोबत काय केलं? ते सरळ शब्दात, जणू काही मोठं नाही असं वाटावं या सुरात म्हणाले, तू मागच्या आठवड्यापासून बेशुद्ध होतीस. मी तुझ्यावर उपचार केले. तुझ्या पतीला बाळ हवं होतं आणि नैसर्गिक पद्धतीने ते शक्य नव्हतं, म्हणून हे सगळं केलं. त्यांच्या प्रत्येक शब्दाने माझ्या आत्म्याला जखम व्हायची. मी ओठ चावले, पण डोळ्यातून अश्रू वाहू लागले. माझं शरीर आता माझं राहिलं नव्हतं. ते फक्त निखिलच्या लालसेचं साधन झालं होतं.
हे ऐकून माझ्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. मला निखिलचा तिरस्कार आणि लालसा एकदम जाणवली. तो आपला उद्देश पूर्ण करण्यासाठी कुठल्याही मर्यादेच्या पलीकडे जाऊ शकतो याचा मला आधी अंदाज नव्हता. 9 महिन्यांनी मी एका गोंडस पुत्राला जन्म दिला. प्रसूतीच्या दिवशी निखिल कामावर होता. डॉक्टरांनी त्यालाही बातमी दिली आणि तो आनंदाने गाडी चालवत आरोग्य केंद्रात येत होता. पण नियतीने वेगळंच ठरवलं. रस्त्यातच त्याचा अपघात झाला आणि जागेवरच त्याचा प्राण गेला. त्याच्या मृत्यूवर मला अजिबात दुःख झालं नाही. तो माणसाच्या रूपात एक राक्षस होता. स्वतःला देवापेक्षा मोठा समजणारा. त्याला वाटायचं तो हवं तेव्हा बाळाला जन्म देऊ शकतो आणि हवं तेव्हा तो संपवू शकतो. पण तो विसरला होता, माणसापेक्षा मोठा फक्त देवच आहे. त्याच्या इच्छेशिवाय पानही हलत नाही. मी माझ्या बाळाला कुशीत घेतलं. निखिलचे अंत्यसंस्कार झाले, पण माझ्या डोळ्यात एकही अश्रू आला नाही. सगळ्यांना वाटत होतं पती गेल्याचा धक्का बसून मी रडत आहे, पण माझ्या हृदयाला काहीच धक्का बसला नव्हता. निखिल गेल्यानंतर तर माझं आयुष्य हळूहळू मार्गावर येऊ लागलं. मी माझ्या बाळासाठी दिवस रात्र कष्ट करायला लागले. शारदाबाईंनी त्यांची सगळी मालमत्ता माझ्या मुलाच्या नावावर केली होती. आता मी खंबीरपणे उभी राहिले होते आणि माझ्या बाळासोबतच माझं भविष्य घडत होतं. ही कथा कुणाच्याही भावना दुखवण्यासाठी नाही, कोणतीही अनैतिकता किंवा अश्लीलता वाढवण्यासाठी नाही. याचा उद्देश आहे समाजात घडणाऱ्या गंभीर समस्यांबाबत जागरूकता निर्माण करणं. कथेतून प्रेक्षकांना शिकता येईल अशा प्रसंगांना सावध रहा, सुरक्षित रहा, सजग रहा आणि आपला अधिकार राखा. आणि आपला सुगंधी सहवास या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.